महाराष्ट्राला एक दिशा येणारे अनेक युगपुरुष होऊन गेले. त्यांनी विचार केला तो समाजाचा विचार केला. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेल्याच्या नंतर या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राज्य झाली, पण 350 वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुणाला हा प्रश्न विचारला की इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला आदर आणि अभिमान वाटावा असा कोण राजा या देशातून गेला, तर एकच नाव निघतं, शिवछत्रपतीचं. दुसरं नाव कधी निघत नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण, त्यांनी राज्य केलं हे लोकांच्यासाठी केलं. या देशात अनेक राजे होऊन गेले. देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, राजपूतांचं राज्य होतं, अनेकांची राज्य होती. हे दिल्लीचं राज्य मोगलांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. देवगिरीचं राज्य यादवांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून कधी ओळखलं गेलं नाही. हे रयतेचं राज्य आहे, हे हिंदवी स्वराज्य आहे. या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाचं हे राज्य आहे. आणि हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी कृतीने आपल्या सगळ्यांच्या समोर केले. त्यांच्या कालखंडामध्ये काही लोकांनी विरोध केला. साधी गोष्ट आहे की राज्याभिषेक करण्याच्या संबंधीची भूमिका सांगण्यात आली त्यावेळेला काही स्थानिक समाजातल्या लोकांनी हा अभिषेक देण्याच्यासाठी सुद्धा नकार दिला आणि शेवटी उत्तरेकडनं कोणाला तरी आणावं लागलं आणि त्यांना ती महापूजा त्या ठिकाणी करावी लागली. याचा अर्थ त्या कालखंडामध्ये सुद्धा ऐक्याला धक्का देणारा एक वर्ग समाजामध्ये होता आणि तो दुर्दैवानं आजही कुठे ना कुठे बघायला मिळतोय आणि त्यामुळे प्रश्न निर्माण होतो. मगाशी अनेकांच्या भाषणामध्ये नावं केली गेली. शाहू महाराजांचं नाव घेतलं, सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेतलं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. ही सगळी माणसं हे अत्यंत कर्तृत्ववान आणि सातत्यानं समाजाचा विचार करणारे असे महापुरुष या देशात, या राज्यात होते. कितीतरी गोष्टी सांगता येतील. सुरुवातीच्या भाषणामध्ये सांगण्यात आलं की राजा हे सगळे नेते होऊन गेले, त्यांनी जो विचार केला तो समाजाचा व्यापक विचार केला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कितीतरी गोष्टी सांगता येतील. आपल्या आधीच्या भाषणामध्ये हे सांगण्यात आलं की हे ऐक्य, हे एकता हे जर ठेवलं नाही तर राज्याच्या, देशाच्या अर्थव्यवस्थेत विपरीतपणा होईल. अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल तर स्थिरता ही देशामध्ये असण्याची गरज आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी हा विचार, हा आदर्श पुढे ठेवला. देशामध्ये सामान्य लोकांच्या संसारामध्ये परिवर्तन झालं पाहिजे ही भूमिका त्यांनी सातत्याने मांडली. आणि त्याचं एकच उदाहरण सांगायचं झालं तर त्या काळामध्ये इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज राजा पंचम जॉर्ज हा भारतात यायला निघाला. त्याचं स्वागत करण्याच्यासाठी एक कमान बांधली गेली त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी, ज्याला आपण गेटवे ऑफ इंडिया म्हणतो. ती गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी मुंबईत बांधली ती पंचम जॉर्जचं स्वागत करण्याच्यासाठी. पंचम जॉर्जची बोट आली, इंडिया गेटच्या त्या ठिकाणी थांबली. त्यांचे अधिकारी हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते पंचम जॉर्जच्या स्वागताच्यासाठी. आणि त्यावेळेला एका कोपऱ्यामध्ये एक फेटा मुंडासा बांधणारा, हातात कागद घेऊन उभा राहणारा एक कोणतरी खेजूर त्या ठिकाणी उभा होता. पंचम जॉर्ज उतरला बोटीतनं, त्याचं स्वागत झालं, त्याला सल्यूट दिला. आणि त्यावेळेला या कोपऱ्यामध्ये जो मुंडासेवाला उभा होता हातात कागद घेऊन, त्याला त्यावेळच्या पोलिसांनी बाजूला केलं. पंचम जॉर्जनी पाहिलं, त्यांना गंमत होती, हा कोण माणूस आहे, डोक्याला काहीतरी वागोटं बांधलेलं आहे, हातात कागद आहे, हा खेजूर दिसतोय, काय त्याला म्हणायचं हे सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं अधिकाऱ्यांना, त्या गृहस्थाला थांबून द्या, त्याच्या हातात काय कागद आहे तो मला बघायचा आहे. आणि तो कागद शेवटी त्यांच्या हातात दिला.
आणि त्याच्या कागदात काय होतं? कागदात मागण्या होत्या. मागण्या ह्या होत्या की आम्हाला हा समाज एकसंघ ठेवायचा आहे. हा समाज एकसंघ ठेवून या समाजाचे महत्त्वाचे गरिबीचे प्रश्न सोडवायचे आणि ते प्रश्न सोडवायचे असेल तर पहिल्यांदा लक्ष कशाला द्यायचं असेल तर पाणी. थेंब ना थेंब पडणारा पाऊस, त्याचा थेंब ना थेंब हा साठवला पाहिजे, तलाव बांधले पाहिजे, भूगर्भाच्या पाण्याची पातळी ही वाढवली पाहिजे आणि त्यामुळे शेती संपन्न होईल. आणि शेती संपन्न झाली तर उपेक्षित समाज हा समाज प्रगतीच्या योग्य रस्त्यावर होईल आणि त्यासाठी राज्यांनी आम्हाला मदत करावी. दुसरी मागणी काय होती? दुसरी मागणी ही होती की अलीकडच्या काळामध्ये वृक्षतोड सुरू झाली, झाडं तोडली जातात आणि जशी झाडं तोडली जातील, जंगल उजाड होईल, तसं दुष्काळाला निमंत्रण देण्याची परिस्थिती या राज्याची आणि ते घालवायचं असेल तर जंगल वाचवलं पाहिजे, झाडं वाचवली पाहिजेत आणि त्याचा परिणाम एकंदर हवामानावर अनुकूल होईल याबद्दलची कामगिरी करण्याचा निर्णय राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. अशा अनेक गोष्टी त्यांच्या ठिकाणी मांडल्या. हा फेटा बांधणारा फागोदादा कोण होता? त्याचं नाव ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले म्हणून त्यांनी त्यांचा उल्लेख केला आहे. आणि तुम्ही हा विचार करा, किती दूरदृष्टीचा विचार त्या काळच्या या सगळ्या नेतृत्वाने केला. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की महात्मा ज्योतिबा फुल्यांना परिवर्तनाच्या संदर्भातली किंवा समतेच्या संदर्भातली लढाई हा करण्याच्या बद्दलचा जो त्यांचा आग्रह होता, त्याला साथ त्यांच्या पत्नीने दिली, सावित्रीबाईंनी. पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाईंनी एक शाळा काढली आणि मुला मुलींना शिक्षण कसं देता येईल, विशेषतः मुलींच्या शिक्षणाच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. रोज ते घरातून जात असताना शाळेमध्ये मुलींना शिकवतात हे त्यावेळच्या समाजाला पटलं नव्हतं आणि त्यामुळे सावित्रीबाई शाळेत जात असताना कधी त्यांच्यावर चिखल टाकला, कधी त्यांच्यावर शेण मारलं गेलं, कधी त्यांच्यावर खडे मारले गेले, हे सगळं घडलं.
पण या माऊलींनी चिकाटी सोडली नाही. जाताना जो एक साडी अंगावरची आणि दुसरी एका कापसामध्ये दुसरी गुंडाळलेली साडी घेऊन त्या जायच्या त्या शाळेमध्ये, आणि कुठे अंगावर चिखल असेल किंवा त्या ठिकाणी अंगावर शेण टाकले असेल तर ती साडी बदलायची आणि बरोबर घेतली दुसरी साडी घ्यायची, पण शाळा चालू ठेवायची, मुलींचं शिक्षण चालू ठेवायचं. हा आग्रह सावित्रीबाईंनी कधी सोडला नाही. हा प्रत्येक यातली प्रत्येक व्यक्ती आपण भाग्यवान आहोत की यांनी आधुनिकतेचा विचार केला, समतेचा विचार केला, प्रगतीचा विचार केला. शाहू राजांच्या बद्दलच्या अनेक गोष्टी सांगता येतात. शाहू राजांनी हा पहिला राजा आहे की त्यांनी समाजाच्या घटकांना 50% आरक्षण दिलं, शिक्षणाचे दरवाजे खुले केले, खोट्या गोष्टी समाजात सांगणाऱ्यांना कधी थारा दिला नाही. एक दिवशी महाराजांच्याकडं निरोप आला त्यांच्या सरदार लोकांच्याकडनं की कर्नाटकातनं एक अतिशय ज्ञानी माणूस या ठिकाणी येतोय आणि तो ज्ञानी माणूस येतोय, त्यांना तुम्ही भेटावं. महाराज म्हणजे की त्या माणसाची मला माहिती नाही, उगीचच मी काही कोणाची प्रतिष्ठा वाढवणार नाही. नाही म्हणजे सरदार लोकांनी सांगितलं की ती ज्ञानी व्यक्ती असे की त्याला उद्या काय होणार हेही कळतं, परवा काय होणार हेही कळतं आणि तुम्ही भेटलंच पाहिजे म्हणून. सरदार लोकांनी फार हट्ट केला आणि म्हणून शेवटी महाराज म्हणजे मी भेटतो. ठरलेल्या दिवशी त्याला महाराज त्याला भेटले आणि तो ज्ञानी माणूस रडायला लागला. महाराजांनी विचारलं, काय झालं तुम्हाला, रडायचं कारण काय? त्यांनी सांगितलं की तुमच्या कोल्हापूर संस्थांमध्ये मी येत असताना मला 50 एक मैलावर तुमच्या पोलिसांनी पकडलं, तुरुंगात टाकलं आणि मला ठोक ठोक करून ठोकलं. असं झालं म्हणजे महाराजांनी विचारलं, असं तुम्हाला वागणूक मिळाली? हो म्हणजे. म्हणजे तुम्ही ज्ञानी असतात? हो म्हणजे मी ज्ञानी.
तुम्हाला उद्या काय होणार हे कळतं? हो, म्हणजे मला उद्या काय होणार कळतं. मग तुम्हाला हे कळलं नाही की तुमची रवानगी तुरुंगात जाणार आहे आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. अशा खोट्या गोष्टी समाजापुढे सांगणं हे मला पटत नाही. त्यामुळे तुम्हाला तशी वागणूक दिलेली होती. आज समाजामध्ये भ्रामक कल्पना या मांडायच्या आणि लोकांना चुकीच्या रस्त्यावर न्यायचं असा करणारा जो वर्ग आहे, त्या वर्गाच्या संदर्भात शाहू महाराजांची भूमिका ही काय होती याचं एकच उदाहरण हे या निमित्तानं सांगता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख या ठिकाणी केला. या देशाची घटना त्यांनी घटना लिहून या देशाला स्थैर्य आलं. आज हा देश एकसंघ आहे, तिथे काही प्रश्न असतील, पण तरी देश एकसंघ आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण या देशाची संविधान, आणि ती संविधान बाबासाहेबांनी तयार केली. पण लोकांना बाबासाहेबांचं परिचय हा संविधान म्हणून होतो, दलितांच्यासाठी प्रयत्न करणारा दूरदृष्टीचा नेता म्हणून होतो. पण आपल्यापैकी अनेकांना ही गोष्ट माहिती नाही की स्वातंत्र्य मिळायच्या आधी 15 ऑगस्ट 47च्या पूर्वी या देशामध्ये एक सरकार जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली स्थापन केलं होतं. त्या सरकारमध्ये डॉक्टर आंबेडकर मंत्री होते आणि त्यांच्याकडे जल म्हणजे पाणी आणि विद्युत निर्मिती हे दोन विषय होते. त्या काळामध्ये आज घटना ही महत्त्वाची आहे, पण आंबेडकरांची विचारधारा, विचारशक्ती ही इतकी प्रगल्भ होती की त्या मंत्रिमंडळामध्ये ते असताना त्यांनी दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या केल्या. एक, या देशामध्ये पडणारं पाणी थांबवण्याच्यासाठी धरणं काढली. भाक्रा नांगल नावाचं या देशाचं, पंजाब हरियाणाचं सगळ्यात मोठं धरण, या संबंधीचा निर्णय आंबेडकरांनी घेतला होता. दक्षिणेमध्ये दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन नावाचं सगळ्यात मोठं धरण आहे, याचा निर्णय बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेला होता. आणि ते एवढंच करून थांबले नाही, या पाण्याचा प्रवाह खाली पडल्यानंतर त्यापासून वीज तयार करणं शक्य आहे हा विचार त्यांनी मांडला मंत्रिमंडळामध्ये स्वातंत्र्याच्या आधी.
आणि जलविद्युत केंद्र उभारण्याची आज देशाला आवश्यकता आहे. जशी विद्युत पुरवठा वाढेल तशी देशाची प्रगती होईल आणि त्यासाठी हे निर्णय घेण्याच्या संबंधीचा आग्रह हा आंबेडकरांनी केला. एवढंच नव्हे, अलीकडच्या काळामध्ये आपल्याकडं विद्युत मंडळ होतं किंवा ज्या राज्यात अधिक वीज आहे आणि ज्या राज्यात कमी वीज आहे त्या अधिक वीज असलेल्या राज्यातली जादा वीज ही कमी वीज असलेल्या राज्यांना द्यावी, याच्यासाठी आज या देशामध्ये पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन नावाची एक संस्था स्थापन देशात काम करते. त्याची निर्मिती स्वातंत्र्याच्या आधी करण्याचा निर्णय हा आंबेडकरांनी घेतलेला होता. आणि म्हणून या सगळ्या लोकांच्यामध्ये आधुनिकता होती, समतेची भावना होती, प्रगतीचा विचार होता आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या लोकांनी आपल्याला दृष्टी दाखवली. अनेक गोष्टी सांगता येतील, प्रत्येक व्यक्तीच्या संदर्भात ते करता येते. कर्तृत्वाचा मागचा हा ठराविक लोकांच्याकडे नसतो. कर्तृत्व दाखवण्याच्यासाठी कष्ट केले, तयारी केली दाखवली, तो माणूस यशस्वी होतो. आज मंगेश आमले या ठिकाणी आले. कुठले ते मंगेश आमले? हे आमले जुन्नर तालुक्यातले. हा जुन्नर म्हणजे काय? एकेकाळी जुन्नर तालुक्याच्या गेल्या आठवड्यात माझा मुक्काम जुन्नर तालुक्यात होता, नारायणगाव त्या भागात मी होतो. एकेकाळी हा जुन्नर म्हणजे एका दृष्टीनं शेतीच्या मध्ये काही सुधारणा नसलेला भाग आणि म्हणून जुन्नरची आमची सगळी मंडळी मुंबईला यायची. क्रॉफर्ड मार्केटला तुम्ही गेला त्यावेळेच्या किंवा भायखळ्याच्या भाजी बाजारात गेला तर तिथे जॅकेट घातलेला, अगदी पहाटे सकाळी 4 वाजता उठून भागात येणारं पीक किंवा भाजीपाला किंवा फळं त्याचं ताब्यात घेऊन त्याची विक्री करणारा हा आमचा जुंजरी. त्यांना जुन्नर नाही म्हणत, त्यांना जुंजरी म्हणतात. हे मंगेश आमले हे जुंजरी आहेत आणि हा जुंजरी असलेला ग्रस्त काही फार सुरू नाही, पण जुंजरीचं वैशिष्ट्य एक आहे की एखादं काम हातात घेतल्याच्या नंतर कितीही कष्ट करायला लागले आणि कितीही संकट आली तर त्याच्या मात केल्याशिवाय हा जुंजरी गप्प बसत नाही. आणि त्याचा प्रयोग आज सायबर क्राईम, आज सगळ्या दुनियामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी मदत करणारी आणि चिंता करणारी जी आहे त्या संबंधीचं ज्ञान, त्या संबंधीचं त्याबद्दलचा आत्मसात करण्याची भूमिका आमलेंनी केली आणि त्यामुळे सायबर क्राईम हा एक धोका समाजाच्या समोर आहे, त्याच्यातून काही मार्ग काढण्याच्याबद्दलची कामगिरी त्यांनी या ठिकाणी केली. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच हे खऱ्या अर्थानं घडलेले आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी काम केलं. देशामध्ये, देशाच्या बाहेर त्यांना पुरस्कार मिळाले. त्याचा सन्मान त्याचा कर्तृत्वाचा दृष्टीचा हा बाहेरच्या लोकांनी सुद्धा केला आणि त्यामुळं तुम्हाला मला सगळ्यांना त्यांचा अभिमान आहे. हे सगळं होत असताना या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पण दुसऱ्या बाजूने काही लोक जात पात, धर्म, भाषा याच्यातून माणसा माणसामध्ये एक प्रकारचा अंतर वाढवायला लागलेली आहे आणि हे मोठं संकट आहे समाजाचं. या परिषदेचं वैशिष्ट्य हे आहे की समतेचा विचार करणारी ही परिषद, ऐक्याचा विचार करणारी परिषद. महाराष्ट्र एका दृष्टीनं भाग्यवान राज्य आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. ज्यांची नावं मी या ठिकाणी घेतली, मग फुले असतील, सावित्रीबाई असतील, शाहू महाराज असतील, आंबेडकर असतील, अनेक अशा विभूती या ठिकाणी होऊन गेल्या की त्यांनी एक कर्तृत्वाचा नवीन रस्ता जनतेला दाखवला. आणि हा दाखवत असताना त्याच्यामध्ये कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या भाषेचा हा विचार कधी केला नाही. स्त्री पुरुषसुद्धा कधी विचार केला नाही. मगाशी मी सांगितलं की कर्तृत्व हे दोघांच्यातही असतं, पुरुषाचंही असतं, स्त्रियांच्यात सुद्धा. स्त्रियांना काम करायला संधी देण्याच्या बद्दलची आवश्यकता. मला लोक नेहमी म्हणतात की तुम्ही देशामधलं पहिलं महिला धोरण स्वीकारलं. खरं आहे, ते महिला धोरण स्वीकारलं आणि त्याची कारण आहेत. म्हणजे मी अनेक गोष्टी पाहिल्या. मी देशाचा संरक्षण मंत्री होतो, अमेरिकेला गेलो. परदेशामध्ये एक पद्धत आहे की संरक्षण मंत्री एखाद्या देशाचा आल्यानंतर विमानतळावर त्याला सॅल्यूट दिला जातो परेड घेऊन. मी अमेरिकेत उतरलो वॉशिंग्टनच्या एअरपोर्टला आणि उतरल्याच्या नंतर मला सॅल्यूट देण्याच्यासाठी अमेरिकन सैनिक त्या ठिकाणी होते आणि मी खाली उतरल्याच्या नंतर बघितलं तर त्याच्यात एकही पुरुष सैनिक नव्हता, सगळ्या मुली होत्या. आणि त्या मुलींनी लष्करी वेशातल्या मला सॅल्यूट दिला. नंतर माझ्या चर्चेमध्ये संरक्षण मंत्र्याशी मी त्यांना प्रश्न विचारले की हा मुलींचा अनुभव तुम्हाला काय आहे? त्यांनी सांगितलं काही फरक नाही, पुरुष सैनिक जवळ काम करतो तर ह्या मुली काम करतात.
परत आल्याच्या नंतर इथे एक पद्धत आहे महाराष्ट्रात, देशात आपल्या, की दर सोमवारी सकाळी 9 वाजता संरक्षण मंत्र्याच्या ऑफिसमध्ये एक बैठक असते आणि त्या बैठकीला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिघांचे प्रमुख येतात आणि देशाची एकंदर स्थितीची चर्चा करून माहिती संरक्षण मंत्र्याला देतात. पाकिस्तानच्या सीमेवर काय चाललंय, चीनच्या सीमेवर काय चाललेलं आहे, श्रीलंकेमध्ये काय चाललेलं आहे का, सागरामध्ये काही बदल आहेत का, या सगळ्या गोष्टीची चर्चा ही होत असते. मी अमेरिकेवरून आल्याच्या नंतरची बैठकीला बसलो, हे सगळे प्रमुख माझ्या पुढे होतं, जे काय ऐकायचं त्यांचं मत घेतलं आणि नंतर मी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या सैन्यामध्ये मुलींना का घ्यायचं नाही? त्याचं म्हणजे शक्यच नाही, हे बायकांचं काम नाही आणि हे काय होता कामा नये. मी म्हणलं, मी अमेरिकेत पाहिलं, मी आणखीन 2-3 देशात पाहिलं, त्या देशात होऊ शकतं, आमच्या मुली का करू शकत नाही? ते नाही म्हणून सांगितलं. एक महिन्याच्या नंतर तुम्ही विचार करून पुन्हा सांगा असं मी त्यांना सांगितलं. एक महिन्याने तोच प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलं की ह्या मुलींच्याकडनं हे होणं शक्य नाही. पुन्हा एक महिना मी त्यांना दिला, त्यांचं उत्तर तेच झालं. ते चौथ्या बैठकीत मी सांगितलं की या देशातल्या जनतेने मला संरक्षण खात्याचा निर्णय घ्यायला नेमलेला आहे. मी संरक्षण मंत्री पुढच्या महिन्यापासून आपल्या आर्मीमध्ये 10% मुली ह्या पहिल्यांदा येतील आणि त्यानंतर हळूहळू ही संख्या वाढवू. कालच्या 26 जानेवारीची परेड तुम्ही बघितली असेल तर त्या परेडचं नेतृत्व आपल्या मुली करत होत्या. आणि आणखीन एक गोष्ट सांगली, मी हवाई दलाच्या प्रमुखांची माझी भेट झाली, त्यांना मी सहज विचारलं की मुली आता पायलट झाल्यात, फायटर विमान चालवायला लागल्यात, तुमचा अनुभव काय? त्यांनी सांगितलं, आमचा अनुभव असा आहे की या देशाचा हवाई दलाचा अपघाताचा रेट, ॲक्सिडेंट हे थोडं जास्त होते आणि ते मुली पायलट झाल्याच्या नंतर तो ॲक्सिडेंट रेट कमी झाला, ॲक्सिडेंट कमी झाला. मला विचारलं, हे कसं तुम्हाला सुचलं? मी म्हणलं, मुलींचं वैशिष्ट्य आहे की दिलेलं काम मुली चांगलं काम करतात आणि त्यांना कारण लहानपणापासून त्यांच्यावरचे संस्कार. मुलगी जर वेळेवर भाजी चिरायला बसली आणि तिचं लक्ष दुसरीकडे असलं तर तिचं रोज कापेल.
त्यामुळे तिचं लक्ष विहिरीवरच असतं, ती दुसरी त्याच्याकडे काही नाही. किंवा स्टोववर दूध ठेवलं तिने, तिचं लक्ष त्या दुधाकडे असतं. जर लक्ष नाही दिलं तर ती दूध उतू जाईल आणि वाया जाईल. त्यामुळे तिची नजर तिथेच असते. मुलांचं काम दुसरं असतं, त्यांना दिलेलं काम सोडून दुसरीकडे नजर जात असते आणि त्यामुळे असे प्रश्न निर्माण होतात. त्यातला चेष्टेचा भाग सोडून द्या, पण कर्तृत्व हा मक्ता फक्त पुरुषाचा नाही. कर्तृत्वाचा मक्ता या देशामध्ये, जगामध्ये स्त्रियांनी सुद्धा सिद्ध केलेला आहे. या देशामध्ये अनेक स्त्रिया या सगळ्यांना होऊन गेल्या. आणि म्हणून ज्या वेळेला समतेचा विचार मांडायचा, एकतेचा विचार मांडायचा, त्या एकतेच्या आणि समतेच्या विचारामध्ये स्त्रीला वगळून कसंही चालणार नाही. अनेक ठिकाणी मी बघितलं, एक दिवशी मी रशियामध्ये होतो आणि रशियामध्ये इंडियन एम्बसीमध्ये अनेक लोक मला भेटले. तर त्याच्यात एका बाईची रशियन मला ओळख करून दिली. ती रशियन प्राध्यापिका होती आणि तिच्याशी ओळख करून दिल्याच्या नंतर मला विचारलं की तुम्ही कुठल्या राज्यात आला? मी म्हणलं, महाराष्ट्रात आलं. तिने सांगितलं, मला महाराष्ट्राबद्दल भयंकर आस्था आहे. म्हणजे तुम्हाला? हो, म्हणजे मी येत असते. म्हणजे काय करता म्हणजे? ते म्हणजे मी पंढरपूरच्या वारीला मी जात असते. मला गंमत वाटली, रशियन बाई प्राध्यापिका आणि सांगते पंढरपूरच्या वारीला जाते. त्याच्यानंतर त्या आल्या. आल्या तर मी त्यांना सांगितलं, माझ्या घरी उतरा. माझ्या घरी उतरलं. आणि त्याच वेळेला पुण्याच्या काही उच्च शिक्षित काही भगिनी या मला भेटायला आल्या आणि मी त्यांना ओळख करून दिली, ही रशियन बाई पंढरपूरच्या वारीला जात असते. तर आमच्या पुण्याच्या भगिनीने प्रश्न विचारला, असं म्हणजे वारीला जातं? हो, म्हणजे वारीला जातं. कुठून जाता? म्हणजे पुण्याहून जाता का सासवडवरून जाता? तर रशियन बाईने उत्तर दिलं की माऊलीचं दर्शन घेऊन पंढरीला जो निघतो किंवा तुकोबाचं दर्शन घेऊन जो पंढरी निघतो त्याला वारी म्हणतात. मध्ये आधी जे असतात त्याला हौशी गवशी म्हणतात. मी हौशी गवशी नाही, रशियन असली तर मी खरी वारकरी आहे. पण सांगायचं तात्पर्य असं की स्त्रियासुद्धा या सगळ्या गोष्टीचा सुद्धा गांभीर्यानं विचार करतात आणि त्यामुळे समतेचा विचार ज्यावेळी तुम्ही मांडाल किंवा समतेची संकल्पना मांडाल, त्याच्यामध्ये स्त्री पुरुष हे चित्र कधीही ठेवायचं नाही. स्त्री आणि पुरुष या दोघांना समान अधिकार, समान संधी ही त्या ठिकाणी द्यायची आणि ते काम आपण केलं पाहिजे.
मंगेश आमले आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी आग्रहानं एकच सुचवतो की तुम्ही ही परिषद आज या ठिकाणी घेतली, ही परिषद आपण आणखी काही ठिकाणी घेणार आहात, हे काम चालू ठेवा. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू. आणि त्याचं कारण आपल्याला समाजाचं मन तयार करायचं आहे, समाजाची एक बौद्धिक क्षमता तयार करायची आहे, विचारधारा मजबूत करायची आणि ती करायची असेल तर समतेचा विचार हा सोडून आपण कधीही यशस्वी होणार नाही. त्या समतेचा विचार घेऊन तुम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आखला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.